तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी dnyneshwar daud पिक पाणी या यूट्यूब चॅनलसोबत जोडलेल्या सर्व सदस्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. तर बांधवांनो, कोणत्याही प्रकारचा विलंब न करता आजच्या व्हिडिओला आपण लगेच सुरुवात करणार आहोत, कारण पाठीमागे तुम्हाला दिसत असेल की पाऊस सुरू आहे आणि इकडे सुद्धा खूप मोठा पाऊस होण्याचे चिन्ह आहेत. तर आजचा जो विषय आहे तो म्हणजे ही चूक तुम्ही तर केली नाही ना? होय मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये कापसाची लागवड केली जाते. वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न, वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मग त्या ठिकाणी अमृत पॅटर्न असेल किंवा मग dada lad पद्धत असेल किंवा मग चांडक मेथड असेल किंवा मग पारंपरिक पद्धती असेल, या वेगवेगळ्या पद्धती जरी वेगळ्या असल्या, वेगवेगळे तंत्रज्ञान जरी असले, परंतु सर्वांचा उद्देश फक्त एकच आहे की भरघोस उत्पादन आपल्याला मिळालं पाहिजे. तर याच पद्धतीनं सर्व शेतकरी त्या ठिकाणी जोमानं कष्ट घेतात, त्या ठिकाणी मेहनत करतात आणि एकंदरीत सर्व त्या ठिकाणी प्रयत्न केल्यानंतर आज घडीला सर्वच पॅटर्नमध्ये, सर्वच तंत्रामध्ये कापूस पीक हे धोक्यात आलेलं आहे. तर ते का धोक्यात आलेलं आहे, कोणत्या प्रकारच्या चुका शेतकऱ्याकडून झालेल्या आहे, तेच खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर अमृत पॅटर्नमध्ये जर शेतकऱ्यांनी जर लागवड केली असेल तर अमृत पॅटर्नचं असं आहे की 5x2 किंवा मग 5x8 अशा प्रकारच्या लागवडीचं अंतर ते ठेवत असतात. आणि ठेवत असताना शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जे काही जास्त दिवसाचं वाण आहे ते सुद्धा निवडलं, परंतु प्रत्यक्षामध्ये वाण निवडत असताना, अंतर ठेवत असताना जे काही अमृत पॅटर्न जे काही जनक आहे किंवा त्यांची जी मुलं आहे किंवा मग त्यांची जी टीम आहे यांच्यासोबत प्रत्यक्ष भेटून त्यांच्या सहवासामध्ये राहून त्यांच्याकडून योग्य ती माहिती न मिळवता यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून त्यांनी मात्र त्या पद्धतीनं लागवड केली आणि परिणाम मात्र असा झाला की बऱ्याचशा चुका आज मात्र त्यांनी करून ठेवलेल्या आहे. 5x8 अशा प्रकारचं जर त्यांचं अंतर असेल तर मग किमान एका झाडाला त्यांची अपेक्षा असते की 300 बोंड लागले पाहिजे, 350 लागले पाहिजे, परंतु 250 बोंडांच्या खाली मात्र त्यांना बोंड लावलेलं आवडत नाही. म्हणजे 300 बोंडापर्यंत एका झाडाची संख्या असावी अशा प्रकारचा उद्देश हा अमृत पॅटर्नमध्ये असतो. तर झालं असं की शेतकऱ्यांनी जरी त्या ठिकाणी अंतर मेंटेन केलं, जरी त्या ठिकाणी योग्य वाणांची निवड केली असेल भारी जमिनीमध्ये, परंतु शेतकरी एका ठिकाणी चुकला तो म्हणजे योग्य प्रकारे अमृत पॅटर्नचं जे काही खत व्यवस्थापन आहे ते मात्र शेतकऱ्यांना करता आलेलं नाही. आता ते कसं करता आलेलं नाही, जर त्या ठिकाणी एका झाडाला जर 300 बोंडांची अपेक्षा असेल तर त्या ठिकाणी खतांची मात्रा सुद्धा मुबलक प्रमाणामध्ये कपाशींना द्यावी लागत असते.
तर त्या ठिकाणी त्यांचं नियोजन कसं असतं की उन्हाळ्यामध्ये जमीन तापल्यानंतर त्या ठिकाणी शेणखत प्रति एकर किती ट्रॉली आपण दिलं पाहिजे, त्याच्यानंतर भेसल डोस जो आहे सुरुवातीला आपण किती प्रमाणात टाकला पाहिजे, कोणत्या बॅग त्या ठिकाणी वापरल्या पाहिजे आणि किती वेळेस आपण सरकीला खत दिलं पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन हे खऱ्या अर्थाने अमृत पॅटर्नमध्ये असतं. परंतु शेतकऱ्यांनी हे नियोजन करत असताना मात्र कुठेतरी शेतकरी कमी पडला आणि तशा प्रकारचं नियोजन शेतकऱ्याला करता आलेलं नाही. परंतु सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे खत व्यवस्थापन न झाल्यामुळे त्यांच्या कापूस पिकाला जरी आज मुबलक प्रमाणामध्ये बोंड लागले असेल, कैऱ्या लागल्या असतील, परंतु या सर्व जे बोंड किंवा कैऱ्या काही प्रमाणामध्ये आज या स्टेजला यवतमाळमधील काही शेतकरी असेल तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे फोन येऊ लागले, तर आमच्या कापूस पिकामध्ये जास्त प्रमाणामध्ये पातेगळ होऊ लागली, बोंड सड होऊ लागली. तर ते बोंड सड का होऊ लागले किंवा पातेगळ का होऊ लागले, तर त्याचं कारण खरं लक्षात घ्या की जर एखादा 80 किलोचा व्यक्ती आहे, एखादा माणूस आहे 80 किलोचा आणि त्याला त्या ठिकाणी तुम्ही खायला फक्त चतकोर भाकर दिली, विषय समजून घ्या नीट, त्याला चतकोर भाकर खायला दिली, आता एक दिवस दिली, 2 दिवस दिली, 3 दिवस दिली, कदाचित त्यांना ते सहन केलं, परंतु हीच परिस्थिती जर सातत्यानं जर चालू राहिली तर त्या व्यक्तीला मात्र त्या ठिकाणी त्याचे हातपाय गळून येऊ शकतात, त्याला चक्कर येऊ शकते, परिणामी मात्र मृत्यू सुद्धा त्याचा होऊ शकतो. याचा अर्थ लक्षात घ्या की त्या ठिकाणी जर मुबलक प्रमाणामध्ये जर आम्हाला जर आमच्या कपाशी पिकाला जे काही खत आहे, नत्र, स्फुरद, पालाश, सूक्ष्म अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य हे जर योग्य वेळी किंवा मुबलक प्रमाणामध्ये सरकीच्या अवस्थेनुसार जर नाही मिळालं तर निश्चित आहे की त्या ठिकाणी आमच्या कापूस पिकामधील पातेगळ होऊ शकते, बोंडसड होऊ शकते. तर अशा प्रकारच्या चुका शेतकऱ्यांनी केलेल्या आहे, मग त्यांच्याकडून त्या कळत किंवा नकळत झालेल्या आहे असं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर ही चूक तुम्ही सुद्धा केली का, हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतो. तर हे झालं अमृत पॅटर्नच्या संदर्भामध्ये. जर आपण पुढे जर चांडक मेथडनं जर विचार जर केला तर चांडक मेथडचं काय आहे की तुम्ही 3 बाय 1 वरती लावा किंवा मग 4 बाय 1 वरती लावा, काही म्हणणं नाही, तुम्ही जसं लावसाल तसं लावा, परंतु खत नियोजन करत असताना मी सांगेल त्या पद्धतीनं करा. मी म्हणजे चांडक मेथड ज्या पद्धतीनं तुम्हाला खत व्यवस्थापन करायचं सांगेल त्या पद्धतीनं तुम्ही खत नियोजन करा. जसं की त्यांचं काय म्हणणं आहे की बाबा सुरुवातीला तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये लागवडीपूर्व किंवा मग लागवडीसोबत किंवा मग लागवडीनंतर फार तर 1 ते 2 दिवसाच्या नंतरच फार जास्त विलंब न करता तुम्ही एका एकरामध्ये एक बॅग 10-26-26, त्यानंतर एक बॅग 12-32-16, त्याच्यानंतर 10 किलो सल्फर, 10 किलो मॅग्नेशियम आणि एक सूक्ष्म अन्नद्रव्यांची 20 ते 25 किलोची बॅग, एवढ्या प्रकारचं खत हे 100% सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पडलं पाहिजे. यामध्ये कोणत्याही प्रकारची हलगर्जीपणा येता कामा नये, ते वेळच्या वेळी पडलंच पाहिजे. परंतु किती शेतकऱ्यांनी याचा अवलंब केला, किती शेतकऱ्यांनी लगेच सरकी लावता लावता खत दिलेलं आहे, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मात्र या अवस्थेमध्ये खत दिलं नाही. त्यांनी खत केव्हा दिलं, तर त्यांनी खत दिलं 20 दिवसाच्या नंतर, त्यांनी खत दिलं 25 दिवसाच्या नंतर, त्यांनी खत दिलं एका महिन्याच्या नंतर. अरे पण सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण त्या ठिकाणी खत देऊ शकलो नाही, म्हणजे जर तुमचं बाळसत जर चांगलं नसेल तर मग तो पुढे कसा असू शकतो, हा प्रश्न खऱ्या अर्थाने आम्हाला पडतो. म्हणजे काय की जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये लवकरात लवकर जर तुम्ही खत दिलं तर ते खत तुमच्या कापूस पिकाला लवकरात लवकर लागू होतं, जेणेकरून तुमचं जे काही कपाशीचं झाड आहे ते रोगप्रतिकारक शक्तीने प्रबळ होत असतं. परंतु या ठिकाणी आम्ही चुकलो, त्या ठिकाणी खत नियोजन करू शकलो नाही. त्या ठिकाणी 20 ते 25 दिवसानंतर कॅल्शियम नायट्रेट 10 किलो, 30 किलो युरिया अशा पद्धतीचं ते सांगतात आणि त्यानंतर मात्र 70 दिवशी शेवटचा टप्पा म्हणजे अमोनियम सल्फेट दिलं पाहिजे. यानंतर एकही दाणा शेतामध्ये कापूस पिकामध्ये टाकायचा नाही, असं चांडक मेथडचं म्हणणं आहे. परंतु चांडक मेथडच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही खरंच खत नियोजन केलं का, तर प्रश्न उपस्थित झाल्यानंतर उत्तर मात्र एकच येतं की नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मात्र अशा प्रकारचं खत नियोजन केलेलं नाही. मग त्या ठिकाणी कोणाची कोरडवाहू असेल, कोणाची त्या ठिकाणी काही कामानिमित्त त्याला व्यवस्थित योग्य वेळी खत देता नाही गेलं. कारण जरी वेगवेगळे असले परंतु सत्यता एकच आहे की त्याला मात्र वेळच्या वेळी खत व्यवस्थापन करता आलेलं नाही. मग या सुद्धा चुका आम्ही चांडक मेथडमध्ये केलेल्या आहेत. खत तुम्ही वेळच्या वेळी दिलं नाही किंवा मग त्या ठिकाणी कीटकनाशकांच्या फवारण्या तुम्ही वेळच्या वेळी काढल्या नाही, तर याचा परिणाम तुमच्या कापूस पिकावरती झाला. आज रोजी तुमच्या कापसाला 35-40 जरी बोंड लागलेले असले परंतु यापैकी बऱ्याचशा बोंडामध्ये बोंडसड होते, बरेचसे पातेगळ होते, तुमचा कापूस पिवळा पडायला लागलाय, तुमच्या कापसामध्ये लाल्या त्या ठिकाणी येतोय. लाल्या येणं म्हणजे लाल्या हा मुळात रोग नाही, तर लाल्या येणं म्हणजे त्या ठिकाणी तुमच्या कापूस पिकामध्ये दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भासणे होय. आणि म्हणून अशा प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवू लागल्या आणि तुमच्या कापूस पिकामध्ये जी काही उत्पादन क्षमता आहे ती मात्र कमी व्हायला लागली. तर या सुद्धा चुका त्या ठिकाणी चांडक मेथडमध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेल्या आहे. तर ही चूक तुम्ही सुद्धा केली का, हाही एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो.
आता हे झालं तुमच्या चांडक मेथड संदर्भात. आता मात्र पद्धत आहे dada lad. आता दादा लाडचं तंत्रज्ञान काय आहे की तुम्ही 3 बाय 1 वरती सरकी लावा किंवा 2 बाय 1 वरती लावा. मग 3 बाय 1 वरती सरकी लावत असताना त्यांचं असं मत आहे की कमी दिवसाचं वाण लावा, म्हणजे NBC 10 आहे किंवा मग अजितची 05 आहे, अशा प्रकारचं कमी दिवसाचं वाण लावल्यानंतर त्यांची जी हाईट आहे ती जास्तीत जास्त 4.5 ते 5 फुटापर्यंत असते. म्हणजे ते एवढं तग एवढं ते झाड वाढत नाही आणि कमी दिवसाच्या कालावधीचं वाण असल्यामुळे 50 बोंडांपर्यंत त्याला लवकरात लवकर बोंड येतात, परिपक्व होतात. त्यामुळे हे जे पीक आहे तुमच्या नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये निघून जात असतं. परंतु शेतकऱ्यांनी मात्र या ठिकाणी सुद्धा चूक करून ठेवली. काय चूक केली असेल तर शेतकऱ्यांनी या ठिकाणी जे काही जास्त दिवसाचं वाण आहे, जे काही डेरेदार वाण आहे, ते डेरेदार वाण त्या ठिकाणी निवडलं आणि यामुळे झालं काय की कदाचित त्याच्या व्यत्यामुळे त्याच्या काही गळफांद्या आहे त्या गळफांद्या त्याने कट केल्या नाही, सरकीचा शेंडा खोडला नाही. dada lad सरळ सांगतात की बाबा तुमची सरकीची हाईट केवढी असली पाहिजे तर तुमच्या कमरा एवढी किंवा फार तर कमराच्या थोडी एवढी, तर एवढ्यापर्यंत तुमची हाईट असली पाहिजे, जेणेकरून तुमच्या कापूस पिकामध्ये जी काही प्रकाश संश्लेषण ही जी क्रिया आहे ती जोमामध्ये होऊ शकेल. जेवढ्या पात्या लागतील तेवढ्या पात्या मात्र त्या ठिकाणी तुमच्या तग धरून राहतील. परिणामी त्याचं रूपांतर, त्या पात्यांचं रूपांतर तुमच्या फुलामध्ये होईल, फुलाचं पात्या फुलांचं बोंडामध्ये होईल. तर अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांचं तंत्रज्ञान आहे. परंतु आम्ही मात्र जास्त दिवसाचं वाण लावलं, त्या ठिकाणी जास्त वाढणारं वाण त्या ठिकाणी लावलं आणि परिणाम मात्र असा झाला की आमचं मात्र 3 बाय 1 वरती असणारं जे काही अंतर आहे त्या ठिकाणी झाडं मात्र एकमेकामध्ये घुसू लागली, गळफांद्या एकमेकामध्ये घुसून त्या ठिकाणी दाटी करू लागल्या. परिणामी सूर्यप्रकाश झाडाच्या बुडापर्यंत न जाता तो वरच्या साईडलाच त्या ठिकाणी झाडांना मिळायला लागला. त्यामुळं खालच्या साईडचे बुडाचे जे काही बोंड आहेत, बुडाच्या ज्या काही पात्या आहेत त्या मात्र त्या ठिकाणी गळायला लागल्या, बोंड सड त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये व्हायला लागले. तर हे सुद्धा त्या ठिकाणी दादा लाडच्या तंत्रज्ञानामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केलेल्या चुका आहे. तर ही चूक तुम्ही सुद्धा केली आहे का, हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. मग आता चूक जर केली असेल तर याच्यावरती उपाय काय आहे, तर उपाय आपण खऱ्या अर्थाने पुढे बघूच. परंतु अजून जे काही पारंपरिक पद्धतीने लोक शेती करतात, शेतकरी शेती करतात, तर त्यांनी सुद्धा अनेक प्रकारच्या चुका त्या पद्धतीमध्ये केलेल्या आहेत. आता पारंपरिक पद्धत म्हणजे काय की त्यांनी त्या ठिकाणी दादा लाडचं ऐकलं नाही, म्हणजे दादा लाडचं तंत्रज्ञानाशी त्यांना काही घेणं नाही, त्यांना अमृत पॅटर्न सोबत काही घेणं देणं नाही, त्यांना चांडक मेथड काय असेल त्यांच्यासोबतही काही घेणं नाही. मग स्वतंत्र पद्धतीने पारंपरिक पद्धतीने जे पूर्वीपासून चालत आलं त्याच पद्धतीनं त्यांनी शेती केली. म्हणजे मग तुमचं 4 बाय 1 असेल किंवा मग 4 बाय 2 असेल, अशा पद्धतीनं त्यांनी लागवड केली. परंतु कोरडवाहू आहे, ठिबकची व्यवस्था नाही, परिणामी पाऊस वेळेवर आला नाही आणि याच कारणांमुळे त्याची जी लागवड आहे ती जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये झाली आणि त्याच्यामुळे एकंदरीतच त्याचं सगळं जे काही नियोजन आहे ते नियोजन चुकलं. मग खत द्यायचं असेल किंवा मग त्याच्या फवारण्या असतील, ह्या सर्व नियोजनामध्ये गडबड झाली. मग त्या ठिकाणी त्याच्या कपाशीच्या एका एका झाडाला जरी 50 बोंड किंवा 60 बोंड 70 बोंड त्याला अपेक्षित होते, परंतु तेवढे बोंड त्याला मिळाले का, हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. मग यांच्या कपाशीमध्ये सुद्धा पातेगळ, बोंडसड अनेक प्रमाणामध्ये होताना दिसती आहे. आता हे अनेक प्रश्न जे आहेत, ज्या अनेक चुका शेतकऱ्याकडून कळत न कळत झालेल्या आहे, मग ते अमृत पॅटर्न असेल किंवा मग dada lad असेल किंवा चांडक मेथड असेल किंवा मग पारंपरिक पद्धत असेल, सर्वच स्तरातील सर्वच प्रकारामधील जे काही कापूस पिकवणारे शेतकरी आहे ते सर्व त्यांचं पीक त्या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. मग आता हे जरी पीक धोक्यात आलं, परंतु याच्यावरती उपाययोजना नेमक्या आम्ही काय करायला पाहिजे ते खऱ्या अर्थाने लक्षात घेणं, ते जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता जवळपास 2-4 दिवसांपासून सतत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलेली आहे. खूप जोरामध्ये पाऊस पडतो आहे, रोज त्या ठिकाणी पाऊस पडू लागला आणि त्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढून त्या ठिकाणी पातेगळ, बोंडसड व्हायला लागलेली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही कोणत्या प्रकारच्या उपाययोजना करायला हव्यात खऱ्या अर्थाने तेच आपण जाणून घेऊ. कारण हा व्हिडिओ एमर्जन्सी बनवण्याच्या पाठीमागचा उद्देश फक्त एकच होता की वातावरणातील बदल यामुळे खऱ्या अर्थाने तुमचं जे काही कपाशी पिकावरती आता भरभक्कम प्रमाणामध्ये लागलेलं पातं आहे ते गळू नये, तुमची जी काही बोंडसड आहे ती बोंडसड होऊ नये, तुमची गुलाबी जी बोंडअळी आहे त्या बोंडअळीचा अतिक्रमण तुमच्या कापूस पिकामध्ये होऊ नये यासाठी केलेला हा व्हिडिओ आहे. आणि म्हणून जर तुमच्या कापूस पिकामध्ये या कंडिशनला जर फार प्रमाणामध्ये पाणी साचलं असेल किंवा मग वरून पाऊस पडत असेल तर त्या ठिकाणी नैसर्गिक पातेगळ तुमची होऊ शकते. त्या ठिकाणी पाते अळींचं प्रमाण वाढून तुमचं पातेगळ होऊ शकतं, तुमचं बोंडसड होऊ शकतं. आणि म्हणून उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाच्या आहे. मग उपाययोजना करत असताना तुम्ही पातेगळ संदर्भातील काय उपाययोजना करायला पाहिजे की त्या ठिकाणी प्लॅनोफिक्स जे आहे ते प्लॅनोफिक्स लवकरात लवकर सकाळच्या सत्रामध्ये फवारणी करायला हवी, जेणेकरून कापूस पिकामध्ये पातेगळ होण्याच्या अगोदरच जर तुम्ही प्लॅनोफिक्स फवारलं तर पातेगळ होण्याची जी काही समस्या आहे ती मात्र उद्भवणार नाही. आणि एकदा का जर पाऊस पडायला लागला, पावसानं तग धरून ठेवला तर मग मात्र त्या ठिकाणी तुमची फवारणी होणार नाही, परिणामी पातं गळून जाईल आणि पातं गळून गेल्यानंतर मात्र आम्हाला नवीन पातं कसं आणावं लागेल याच्या संदर्भात विचार करावा लागेल. म्हणून ही वेळ शेतकऱ्यांवरती येऊ नये यासाठीच आपण प्लॅनोफिक्स 15 लिटरच्या पंपासाठी 3 किंवा 4 ml एवढं फवारायचं आहे. जेवढं प्लॅनोफिक्स तुमच्या कापूस पिकामध्ये पात्या लावू शकतं तेवढ्याच जास्त प्रमाणामध्ये पात्या खाली घालवू शकतं, खाली पाडू शकतं, पातेगळ होऊ शकते. म्हणून जेवढं काही कंपनीनं सांगितलेलं आहे तेवढाच वापर तुम्हाला करायचा आहे. किंवा याच्या व्यतिरिक्त जर 20% कोणतंही जरी बोरान असेल तरी सुद्धा तुम्ही ते बोरान आणून तुमच्या कापूस पिकामध्ये त्याची फवारणी करू शकता. 20 ते 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी त्याचं प्रमाण आहे, जेणेकरून तुमची जी काही पातेगळ होणार आहे ती पातेगळ मात्र होणे थांबून जाईल. हे झालं पातेगळ संदर्भातलं. त्याच्यानंतर जी काही बोंडसड आहे, बऱ्याच प्रमाणामध्ये काय काय झालं की सतत पाऊस पडत राहिल्यामुळं तुमच्या कापूस पिकामध्ये अचानक गारवा निर्माण झाला आणि त्या ठिकाणी तुमचं जे काही बुरशीचं प्रमाण आहे कापूस पिकामध्ये त्या बुरशीचं प्रमाण वाढून बोंडसड अधिक प्रमाणामध्ये व्हायला लागली. आणि मग जेवढ्या आम्ही जर समजा एका झाडाला 20, 25, 30, 35 पर्यंत कैऱ्या पकवू शकलो, लावू शकलो, अजून बऱ्याच प्रमाणामध्ये पात्या सुद्धा लागलेल्या आहे. मग जर हे जे बोंड आहे हे बोंड जर एका एका झाडाचे 10 10 15 15 जर बोंड त्या ठिकाणी सडू लागले तर आमच्या पदरात नेमकं अपेक्षित उत्पादन पडेल तर किती, हाही खऱ्या अर्थाने खूप मोठा प्रश्न सर्व शेतकऱ्यांसमोर आहे. आणि म्हणून बोंडसड रोखण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी ब्ल्यू कॉपर जे काही कॉपर ऑक्सिक्लोराईड हे घटक त्यामध्ये आहे त्याची फवारणी काढणं अत्यंत गरजेचे आहे. 30 ग्रॅम एवढा वापर तुम्हाला 15 लिटरच्या पंपासाठी निश्चितच करायचा आहे, यापेक्षा जास्त वापर करायचा नाही. तर हे झालं तुमच्या बोंडसडी संदर्भात, तुमच्या पातेगळ संदर्भात. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे की तुमच्या कापूस पिकामध्ये गुलाबी बोंडअळींचा वाढणारा प्रादुर्भाव. तर यासाठी आपण काय करू शकतो, तर मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सजेशन केलेलं आहे, आपण सर्व शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे कोणकोणत्या प्रकारचे अळीनाशक सांगितले ते सर्वांना माहीत आहे. जर माहीत नसेल तर सुपर प्रोपेक सांगितलं होतं, अँप्लिगो सांगितलं होतं, कोराजन सांगितलं होतं, डेनिटॉल सांगितलं होतं. तर या व्यतिरिक्त या कंडिशनला चांगल्यातलं चांगलं आणि प्रभावशाली जर कोणतं कीटकनाशक असेल तर ते म्हणजे सुमोटोमो कंपनीचं मेस्सी किंवा सुमोटोमो कंपनीचं कॉर्को हे दोन प्रभावशाली कीटकनाशक अळीनाशक त्या ठिकाणी आम्ही आमच्या कापूस पिकामध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आता मात्र वापरू शकतो. याचं प्रमाण वापरत असताना जे काही मेस्सी आहे 30 ml पर्यंत याचं प्रमाण आहे, 30 पेक्षा जास्त प्रमाण वापरण्याची गरज नाही. आता मेस्सी म्हणजे याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे घटक आहे की जे काही डेनिटॉलमध्ये जो काही घटक आहे तो घटक आणि जो काही सुपर प्रोपेक्समध्ये जो काही घटक आहे प्रोफेनाफॉस, हे डेनिटॉल आणि तुमचं सुपर प्रोपेक्स हे यांचं संयुक्त मिश्रण म्हणजे तुमचं मेसी आहे. म्हणजे अतिशय प्रभावशाली हे मेसी आहे. तुम्ही याचा वापर तुमच्या कापूस पिकामध्ये अवश्य करू शकतात. किंवा मग कॉर्को आहे, त्यामध्ये सुद्धा प्रोपेनाफॉस, इमामेक्टिन, कार्बन डायऑक्साईड ते यामध्ये कॉम्बिनेशन आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचं प्रभावशाली सुद्धा हे कीटकनाशक आहे. त्यामुळे या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये वापर करू शकतात. आता हे झालं तुमचं पातेगळ झालं तुमचं, त्यानंतर तुमचं बोंडसड झालं, त्यानंतर तुमच्या कापूस पिकामध्ये गुलाबी बोंडअळींसाठी प्रभावीरित्या जी काही फवारणी आहे ती सुद्धा झाली. त्याच्यानंतर त्यासोबत आता आपल्याला फवारायचं आहे कीटकनाशक, म्हणजे तुमची पांढरी माशी असेल किंवा पांढऱ्या माशी जे काही अंडी असेल त्यासाठी तुम्ही कोणतं वापरणार असाल तर ते म्हणजे SLR 525 या प्रकारचं जे काही कीटकनाशक आहे ते कीटकनाशकाची फवारणी तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये काढू शकता. अत्यंत प्रभावशाली आहे. डायफेनथ्रॉन प्लस पायरीप्रोक्सिफेन अशा प्रकारचे संयुक्त घटक असणारं हे चांगल्यातलं चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आहे. तर हे झालं तुमचं कीटकनाशकासंदर्भामध्ये, गुलाबी बोंडअळी संदर्भामध्ये, त्यानंतर तुमची बोंडसड, त्याच्यानंतर तुमचं जे काही पातेगळ आहे त्या संदर्भात. परंतु अतिशय महत्त्वाचा घटक तो म्हणजे या स्टेजला पाऊस जास्त पडून पडून त्या ठिकाणी आमच्या कापसामध्ये जे काही पाणी आहे ते पाणी साचलं, तुमचा कापूस पीक त्या ठिकाणी पिवळा पडायला लागला, त्या ठिकाणी लाल व्हायला लागले पानं आणि परिणामी एकंदरीत तुमच्या कपाशीची जी काही क्वालिटी आहे ती क्वालिटी घसरलेली आहे. मग यासाठी उपाययोजना तुम्ही काय कराल तर त्या ठिकाणी तुम्ही जे काही मॅग्नेशियम आहे तर ते मॅग्नेशियमचा वापर तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये अवश्य करू शकता, जेणेकरून तुमची पिवळी पडलेली जी काही सरकी आहे ती निश्चितपणे त्या ठिकाणी हिरवीगार होऊन टवटवीत झाल्यासारखी होईल. तर मॅग्नेशियमचा वापर करत असताना तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 70 ते 75 मॅग्नेशियम आपल्या फवारणीद्वारे फवारू शकतात. आणि जर ड्रिचिंग करणार असाल तर ड्रिचिंगच्या माध्यमातून तुम्ही 5 किलोपर्यंत ड्रीपद्वारे तुम्ही सोडू शकतात किंवा मग 10 किलो तुम्ही असं फेकून जरी दिलं तरी मात्र चालेल. यासोबत मायक्रोन्यूट्रन्स म्हणजे जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, कोणत्याही कंपनीचं जर चांगल्यातलं चांगल्या प्रकारचं सूक्ष्म अन्नद्रव्य आणलं ते जरी तुमच्या ड्रिपच्या माध्यमातून सोडलं तरी मात्र तुमचे जे काही कपाशीचं पीक पिवळं पडू लागलं ते मात्र कपाशीचं पीक पिवळं पडणं थांबेल, जे काही लाल पानं होऊ लागले ते लाल होणं त्या ठिकाणी थांबेल आणि जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढून अपेक्षित त्या ठिकाणी बोंडांची संख्या वाढलेली तुम्हाला दिसू शकते.
तर मग सागरिका आहे किंवा मग मिलांज आहे. माझ्या पाठीमागं जो काही माझा प्लॉट आहे या प्लॉटची क्वालिटी तुम्ही बघत असाल तर याची जी काही पानं आहे किंवा याची जी काही क्वालिटी आहे, हिरवेगारपणा आहे, या पानांचा जो काही चकाकीपणा आहे, त्यांची फूल, त्यांची पाती एकंदरीत सर्वच सर्व एकदम जबरदस्त आहे. त्याची काळोखी मेंटेन झालेली आहे. कसलाही प्रकारचा रोगांचा प्रादुर्भाव कपाशीवरती नाही आहे. याचं कारण फक्त एवढंच आहे की जवळपास 8 दिवसापूर्वी मी याला सूक्ष्म अन्नद्रव्य सोडलेलं आहे. तर त्याचा रिझल्ट तुम्ही मात्र माझ्या पाठीमागे माझ्या कपाशी बघून तुमच्या लक्षात येऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारचं सूक्ष्म अन्नद्रव्य असणारं कोणतंही ग्रेड तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुमच्या कापूस पिकामध्ये जर समजा आता 25-30 बोंड लागलेले आहे आणि बऱ्याचशा पात्या लागलेल्या आहेत, 40, 50, 60, 70 पर्यंत पात्याची धारणा झालेली आहे. मग त्याला छोट्या छोट्या साईजची आता बोंड लागलेले आहेत, कैऱ्या लागलेल्या आहेत. मग या कैऱ्यांची जी काही फुगण क्षमता आहे किंवा कैऱ्यांची जी काही साईज आहे, ही साईज वाढण्यासाठी, टपोरे बोंड होण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी 05234 या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करू शकतात, जेणेकरून जे काही तुमचे छोटे छोटे बोंड आहे ते बोंड अधिक परिपक्व होऊन त्यांची साईज वाढवून त्यांचा आकार त्या ठिकाणी वाढू शकतो. म्हणजे हे झालं तुमच्या फवारणीच्या माध्यमातून. जर तुम्ही फवारणार असाल तर 70 ते 75 ग्रॅम एवढी मात्रा तुम्ही मात्र तुमच्या 15 लिटरच्या पंपासाठी वापरू शकतात. त्यानंतर तुम्ही जर ड्रिपच्या माध्यमातून सोडणार असाल तर एकरी 3 ते 5 किलोपर्यंत तुम्ही ड्रिपद्वारे सोडू सुद्धा शकतात. तर हे झालं तुमच्या कापूस पिकामधील पिवळेपणा, त्यानंतर लाल पडणारी सरकी याच्यावरती प्रतिबंध. तर अतिशय चांगल्या प्रकारचा या विद्रव्य खतांचा फायदा आपल्या कापूस पिकामध्ये या स्टेजला तरी होत असतो. म्हणून तुम्ही कोणत्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकाला मायक्रो न्यूट्रिएंट्स असेल, त्यानंतर 05234 असेल, तर विलंब न करता लवकरात लवकर आणून त्या ठिकाणी सोडा, त्याची फवारणी तुम्ही घ्या, जेणेकरून जे काही नुकसान आमचं होईल त्या ठिकाणी वाचू शकतो. कारण एकदा का वेळ निघून गेली तर ही वेळ मात्र कधीच येत नाही. कारण जवळपास 3 ते 4 महिन्याची मेहनत आमची वाया जायला नको, म्हणून या ठिकाणी अधिक अधिक या शेवटच्या महिन्यामध्ये, या 15 दिवसामध्ये आपल्या कापूस पिकामध्ये काळजी घेणं अत्यंत महत्त्वाची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही या स्टेजला तुमच्या कापूस पिकामध्ये जर जास्त पाऊस झाला असेल किंवा मग तुमच्या चिबड्या जमिनी असेल किंवा डाबाच्या जमिनी असेल किंवा पाणी धरून तुमच्या जमिनीने ठेवलं आहे, यासाठी मात्र तुम्ही अमोनियम सल्फेटचा सुद्धा वापर करू शकता. मी स्वतः माझ्या कपाशीमध्ये अमोनियम सल्फेटचा वापर केलेला आहे आणि तुम्हाला जर करायचा असेल तर एका एकरामध्ये तुम्ही एक बॅग पेरून देऊ शकतात किंवा ड्रिपच्या माध्यमातून जर तुम्हाला द्यायचं असेल तर 5 किलोपर्यंत तुम्ही त्याचं द्रावण 200 लिटरच्या पाण्यामध्ये एकत्र करून तुम्ही तुमच्या कापूस पिकाला ड्रिपद्वारे सोडू शकता, जेणेकरून तुमची जी काही तुमचा जो काही कापूस आहे, जी काही जमीन आहे ती लवकरात लवकर कोरडी होऊन त्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षित उत्पादन मिळू शकतं. तुमची झाडं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे तुम्हाला दिसू शकतात. म्हणून जर तुम्ही निश्चितपणे या काही साध्या साध्या जरी गोष्टी मात्र तुम्ही केल्या तर निश्चितपणे तुम्हाला मात्र तुमच्या पदरामध्ये अपेक्षित उत्पादन पाडून घेता येईल. जर एकदा वेळ चुकली तर मात्र हाती काहीही तुमच्या येणार नाही. चुकीला माफी नाही. वर्षभराची जी काही मेहनत आहे, जे कष्ट आहे ते आमचे वाया जायला नको. म्हणून आता तरी मात्र प्रत्येक शेतकऱ्याने सावध होणं अत्यंत गरजेचं आहे. एकंदरीत ज्या ज्या काही चुका सर्वच पॅटर्नमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी केलेल्या आहे त्या काय चुका होत्या त्या चुका मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत अवश्य पोहोचवा. आणि जर तुम्ही अजूनही आपलं पिक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून आपलं पिक पाणी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.